नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आता आपण थेट रामकुंड या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांचं आगमन होणार आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर या ठिकाणी सर्व भगवामय वातावरण झालेलं आहे. सगळी बॅनरबाजी, विद्युत रोषणाई असेल, फुलांच्या माळा असतील, या ठिकाणी सर्व परिसर नटून गेलेला आहे आणि राम भक्तांचा जय जयकार या ठिकाणी होत आहे. त्या दृष्टीने आपण जर बघितलं नाशिककरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि त्या साईडला जर आपण बघितलं तर दिव्यांची विद्युत रोषणाई या ठिकाणी थोड्या वेळाने करण्यात येणार आहे. पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि अजून पण नागरिक नाशिककरांचा ओघ हा मोठ्या जोशात या ठिकाणी आहे. आपण काही वृद्ध महिला आहेत, काही कुठून आल्यात आधी आपण?
नाशिकहून.
कशासाठी आला तिथे, काय आयोजन आहे?
कार्यक्रम पाहिला.
कोणता कार्यक्रम?
उद्धव ठाकरेंचा.
म्हणजे ते महाआरती गंगा आरती करणार आहे त्याच्यासाठी आपण आलेला आहोत. काय सांगाल, आज राम मंदिर अयोध्येमध्ये रेडी झालेलं आहे, तयार झालेलं आहे, त्याची प्राण प्रतिष्ठा झालेली आहे, काय वाटतं, काय भावना व्यक्त करताय आपण?
छान वाटतंय आम्हाला सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना चांगलं वाटतंय आता.
निश्चितच अजून काही ताई काय सांगाल, आपण कुठून आलात आणि या ठिकाणी राम मंदिरचं आज प्राण प्रतिष्ठा होते, कसं वाटतंय तुम्हाला, काय वाटतं?
खूप छान वाटतंय, खूप म्हणजे खूप. आम्ही अमृतधाम लक्ष्मीनगर मधून नाशिक मधून आलेलो आहोत, पायी आलो आम्ही तिथून. खूप आनंद वाटतोय. असं म्हणजे कधी एक इतिहासच झालाय तो, असं कधी.
या ठिकाणी थोड्याच वेळात उद्धव ठाकरे साहेबांचं आगमन होणार आहे, त्या दृष्टीने काय सांगाल आपण?
उद्धव ठाकरेंच्या विषयी तर म्हणजे सांगितलं तेवढं कमीच आहे त्यांच्याविषयी.
निश्चितच या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी गर्दी करत आहेत. आपण जर या साईडला बघितलं त्या ठिकाणाहूनच ते गंगापूजन या ठिकाणी करणार आहेत, म्हणून त्या ठिकाणी भव्य असं स्टेजची व्यवस्था केलेली आहे. भव्य असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वाहतूक सेनेचे जी बाईक रॅली आहे ती या ठिकाणी आजिमभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आलेली आहे आणि सर्व वाहतूक सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी आता थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंचं आगमन होणार आहे, या ठिकाणी गंगापूजन हे होणार आहे. उद्या तसेच जाहीर सभेचं आयोजन देखील आनंद करणारे मैदानावर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या उद्यामध्ये काय शिवसेनेकडून तयारी करण्यात आलेली आहे ते देखील आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.